नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. दारात अंगणात कोणती झाडं लावणं शुभ? हे वृक्ष देतात नेहमी सकारात्मक परिणाम. हिंदू धर्मात अनेक झाडे आणि वनस्पती पूजनीय मानल्या जातात. तुळशी, वड, पिंपळ, केळी यासारख्या अनेक झाडांमध्ये आणि वनस्पतींमध्ये देवी देवता वास करतात असे मानले जाते. त्यामुळे झाडे लावणे खूप शुभ आहे. झाडे आणि वनस्पती निसर्गाशी संबंधित आहे. अंगणात झाडे लावल्याने वातावरण शुद्ध तर राहतेच, शिवाय घरातील वास्तुदोषही दूर होतात. पण घराशेजारी दारात लावण्यासाठी झाडे आणि रोपांची निवड करताना काळजी घेणे आवश्यक आहे, कारण सर्व झाडे घराजवळ लावणे शुभ मानले जात नाही. काही झाडे घराजवळ किंवा अंगणात लावणे टाळावे. ही झाडं मानली जातात शुभ. बेलाचे झाड. अंगणात बेलाचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. बेलपत्र हे शिवालाही प्रिय आहे. शिवाला बेलाची पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. बेलाच्या वृक्षावर भगवान शिव वास करतात असे म्हणतात. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे. याशिवाय उत्तर दक्षिण दिशेलाही बेलाचे झाड लावू शकता. अश्वगंधा. घरासाठी अश्वगंधा शुभ मानले जाते. अंगणात अश्वगंधा लावल्याने वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येते. नंबर 1, आवळा वृक्ष. आवळा वृक्षावर भगवान विष्णूचा वास असल्याचे सांगितले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला हे झाड लावल्याने घरात समृद्धी येते. ही झाडे देखील आहेत शुभ. तुळशी, अशोक, नारळ, जास्वंद, केळी यासारखी झाडे आणि रोपे देखील तुम्ही अंगणात लावू शकता. या झाडांना खूप शुभ मानले जाते. घराजवळ लावण्यास अशुभ झाडे. चेरीचे झाड. अंगणामध्ये चेरीचे झाड लावणे अशुभ मानले जाते. या झाडांमुळे आर्थिक त्रास होतो, त्यामुळे घराजवळ चुकूनही चेरीचे झाड लावू नका. खजुराचे झाड. खजुराचे झाड अनेक घरांच्या अंगणामध्ये असले तरी हे झाड कधी कधी नुकसानीचे कारण बनते. अंगणात खजुराचे झाड असल्यास आर्थिक अडचणी येऊ शकतात. जर तुम्हाला अंगणात खजुराचे झाड लावायचे असेल तर ते घरापासून काही अंतरावर लावा. चिंचेचे झाड. चिंचेचे झाड देखील घरासाठी शुभ मानले जात नाही. या झाडावर वाईट शक्तीचा वास असल्याचे सांगितले जाते. चिंचेचे झाड घनदाट आणि खूप मोठे असते, त्यामुळे जर चिंचेचे झाड असेल तर ते कापू नका, तर त्याच्या आजूबाजूला तुळस, हळद, कडुनिंब किंवा अशोकाचे रोप लावा, त्यामुळे त्यांचा वाईट परिणाम कमी होतो. ही झाडे कलह आणि संकटांना कारणीभूत ठरतात. मेहंदी, रेशीम, ताड आणि कापसाची झाडे घर किंवा घराच्या आसपास लावू नयेत.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.